Gyan Q R code digital library प्रकल्पाची तांत्रिक अंमलबजावणी आणि डिजिटल सुविधा N I T technology private limited यांच्या सहकार्याने करण्यात येत आहे. उद्दिष्ट: प्रत्येक शाळा आणि महाविद्यालय डिजिटल स्कूल बनवणे. आपल्या संस्थेतही ही लायब्ररी स्थापित करा आणि शिक्षणाला डिजिटल दिशा द्या. Gyan Q R code digital library स्थापन केल्यानंतर शाळेला होणारे फायदे. Gyan Q R code digital library ही प्रत्येक शाळेला डिजिटल शिक्षणाची नवी दिशा देणारी उपक्रम योजना आहे. या प्रकल्पाची स्थापना झाल्यानंतर शाळेला खालील प्रमुख फायदे होतात.
शाळेची स्वतःची वेबसाईट आणि डिजिटल ओळख. प्रत्येक शाळेसाठी स्वतंत्र वेबसाईट उपलब्ध करून दिली जाते. या वेबसाईटवर शाळेची माहिती, शिक्षकांची यादी, विद्यार्थी उपक्रम, फोटो गॅलरी आणि डिजिटल नोटीस बोर्ड असतो. शाळेला गुगलवर ओळख म्हणजेच डिजिटल प्रेझन्स मिळते. शिक्षकांनी घेतलेले वर्ग ऑनलाईन उपलब्ध. शिक्षकांनी घेतलेले क्लासेस रेकॉर्ड करून क्यू आर कोडद्वारे विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले जातात. अनुपस्थित विद्यार्थी किंवा पुनरावलोकन करू इच्छिणारे विद्यार्थी हे व्हिडिओ पुन्हा पाहू शकतात. पालकांनाही आपल्या मुलाने शिकलेले विषय सहजपणे समजतात.
विद्यार्थ्यांना घरी बसून अभ्यास करण्याची सोय. प्रत्येक विषयासाठी क्यू आर कोड दिलेला असल्याने विद्यार्थी मोबाईलवरून थेट शैक्षणिक साहित्य पाहू शकतात. व्हिडिओ लेक्चर, नोट्स, प्रॅक्टिकल मार्गदर्शन आणि टेस्ट सराव सर्व एकाच ठिकाणी उपलब्ध असते. विद्यार्थी ऑफलाईन असतानाही काही सामग्री डाउनलोड करून पाहू शकतात.
स्पर्धा परीक्षा तयारीसाठी डिजिटल सुविधा. Junior I A S, M P S C foundation, कनिष्ठ I A S परीक्षा अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी एम सी क्यू स्वरूपात डिजिटल सराव संच तयार केले जातात. विद्यार्थ्यांना घरी बसूनच ऑनलाईन प्रश्नसंच व तत्काळ निकाल पाहता येतो. वेळोवेळी डिजिटल क्विज कॉम्पिटिशन आयोजित केली जाऊ शकते. शिक्षकांसाठी डिजिटल शिक्षण साधनांचा वापर. शिक्षकांना पॉवर पॉइंट, डिजिटल बोर्ड आणि क्यू आर लेसन तयार करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. प्रत्येक शिक्षक स्वतःचे व्हिडिओ लेक्चर तयार करून शाळेच्या लायब्ररीमध्ये जोडू शकतात. यामुळे शिक्षकांचा आत्मविश्वास आणि विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा दर्जा वाढतो. पालकांसाठी पारदर्शक संवाद व्यवस्था. पालकांना विद्यार्थ्यांच्या डिजिटल प्रगती अहवालाचा क्यू आर कोडद्वारे प्रवेश दिला जातो. शाळेतील उपक्रम, वेळापत्रक आणि शैक्षणिक निकाल यांची माहिती पालकांना मोबाईलवर मिळते. शाळेचा शैक्षणिक दर्जा आणि प्रतिष्ठा वाढते. शाळेला डिजिटल स्कूल रेकग्निशन मिळते. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक निकाल सुधारतो आणि प्रवेश संख्या वाढते. ही लायब्ररी शाळेच्या सामाजिक प्रतिष्ठेचे प्रतीक बनते. शाळा, गाव, समाज यांचा डिजिटल सेतू.
ग्रामपंचायत, पालक व शिक्षक या सर्वांचा सहभाग वाढतो. गावातील नागरिक क्यू आर कोडद्वारे शैक्षणिक माहिती, सरकारी योजना आणि ज्ञानवर्धक लेख वाचू शकतात. GyaanQRCodeDigitalLibrary म्हणजे फक्त तंत्रज्ञान नव्हे, ती आहे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात. प्रत्येक शाळा आता डिजिटल स्कूल, प्रत्येक विद्यार्थी आता smart learner. GyaanQRCodeDigitalLibrary, digital शिक्षणाची नवी दिशा. आपल्या शाळेत किंवा महाविद्यालयात ही लायब्ररी स्थापन करायची आहे का? खालील गुगल फॉर्म लिंकवर क्लिक करा व फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर आमची टीम आपल्याशी संपर्क साधेल आणि पुढील प्रक्रिया सांगेल. अधिक माहितीसाठी संपर्क करा N I T Technology Private Limited.